नमस्कार मंडळी, कशा आहात? I hope सगळे चांगले असाल. साडी म्हटलं म्हणजे प्रत्येक महिलांचा आवडता पोशाख. साड्यांप्रमाणे ब्लाऊजमध्ये सुद्धा नवीन नवीन ब्लाऊजचे प्रकार बघायला मिळतात. साधी साडी असली की त्याच्यासोबत डिझायनर ब्लाऊज असेल तर ती साडी खूपच जास्त आकर्षक दिसते. आजकाल सध्या रेडीमेड ब्लाऊजची खूपच फॅशन चालू आहे. आजकाल महिला साडी घेताना साधी साडी असो किंवा डिझायनर साडी असो, प्रत्येक साडीवर रेडीमेड ब्लाऊज यूज करत आहेत. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत फॅशनमध्ये असलेल्या आणि ट्रेंडमध्ये असलेल्या लायक्रा ब्लाऊजचे काही डिझाईन्स. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आजकाल अशा रेडीमेड लायक्रा ब्लाऊजची खूपच फॅशन आहे. आजकाल महिला रेडीमेड ब्लाऊजला खूप पसंत करत आहे. आजकाल असे नवनवीन डिझाईनमध्ये ब्लाऊज आलेले आहेत. असे रेडीमेड ब्लाऊज दिसायला खूप छान आणि आकर्षक दिसतात आणि फिटिंगला सुद्धा खूप चांगले बसतात. त्या लायक्राचे ब्लाऊज स्ट्रेचेबल असल्यामुळे प्रत्येक साईजच्या महिलांना हे ब्लाऊज परफेक्ट बसतात. या लायक्राच्या ब्लाऊजमध्ये प्लेन, डिझायनर अशा नवनवीन प्रकारामध्ये ब्लाऊज बघायला मिळतात. त्याच्यामुळे डेलीवेअरसाठी प्रत्येक महिला हे ब्लाऊज वापरताना दिसतात. जर तुम्हाला चांगले फिटिंगचे ब्लाऊज आवडत असेल तर तुम्ही असे ब्ला लायक्राचे ब्लाऊज निवडू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.